हा पळत सुटले तो.
पळत सुटले सगळे. हो. विठ्ठल कुठं, टाळी कुठं, काय कुठं, काहीच कळत.
अगोदर केलेलं आहे, हे जबरदस्ती चाललेली आहे. अगोदर केलं, ही जबरदस्ती चाललेली आहे.
सुट्टी प्यायची नंतर भाकरी खायची.
सुरुवातीला सुरात केलंय त्यांनी. साधनेचा सहावा दिवस नाही का? सहावा आपण काल बघितलं. मनामुळं जास्त प्रॉब्लेम होत आहेत, मनामुळं जास्त प्रॉब्लेम होत आहेत. शरीराला दुखणी खूप कमी आहेत, मनाला दुखणी आपल्या जास्त आहेत नाही का? मनाला दुखणी जास्त आहेत, शरीराचं खूप कमी आहे दुखणं. बघितलं आपण, वेडा माणूस का आजारी पडत नाही तर तो विचारच करत नाही, नाही का? मग इथलं पाणी पिलो, पोहे खाल्ले, पोहे खाल्ल्यामुळं पित्त होईल, पाण्यात बदल झाल्यामुळं सर्दी कफ खोकला होईल. मनाला आजार झाला की शरीराला व्हायला सुरुवात होतो. मनाचा आजार पहिल्यांदा काढून टाका, नाही का? मी म्हटलं ना, दुखायला लागलं तरी लय भारी दुखतंय म्हणा, लय भारी दुखते म्हणा. मनाची ताकद वाढवायची असेल तर काय करावं लागेल?
लय भारी दुखते.
लय भारी दुखते. मनाची ताकद वाढवायची असेल तर काय करावं लागेल? तर सकारात्मक विचार करावे लागतील. एखाद्याने त्रास दिला तर म्हणायचं, तुम्ही गेल्या जन्मी मी तुला त्रास दिलाय, तक्रार करायची नाही. एखाद्याने पैसे बुडवले तर म्हणायचे, गेल्या जन्मी मी तुझे बुडवले असतील. किती गंमत आहे ना बघा. मना तरी कधी बघा, जगायचा प्रयत्न करा, असं जगायचा प्रयत्न करा, निश्चितपणे तुमच्या आयुष्यात दुःख कधीच येणार नाही. कारण दुःख ज्याला जास्त त्याच्या पाठीमागं आजार पण जास्त, संकट जास्त. बिंदास्त राहा आणि त्याच्यासाठी मनाची ताकद वाढवा. आणि मनाची ताकद वाढवण्यासाठी सकारात्मक विचार करा, सतत सकारात्मक विचार. मुद्दा नंबर 1. आणि मनाची ताकद वाढवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर मेडिटेशन करावं लागेल. मेडिटेशन, ध्यानधारणा करावी लागेल. ध्यानाबद्दल ऐकलं आहे आत्तापर्यंत? इथं बसल्यापैकी ध्यान कोण करतं का? सांगू का तुम्हाला? भाजीमध्ये चव आणण्यासाठी सगळे मसाले टाकता, पण एक गोष्ट टाकायची राहून जाते,
मे.
मीठ. क्या बात है यार वीरू, मीठ
मे.
नमक.
नाही का? मीठ. किचनशी रिलेटेड माणूस आहे तो. मीठ खरंय. तसं तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समाधान या तीन गोष्टी प्राप्त करण्यासाठी सगळंच करता. सुख, शांती आणि समाधान काय एवढंच पाहिजे ना. आणि हे सगळं करण्यासाठी सगळंच करता, सगळं म्हणजे गाडी, बंगला, पोरं बाळं, सगळंच. पण हे सगळं केलं तरी सुख नसतं बरं का. आणि याचं कारण सांगू का काय? तर त्याच्यामध्ये ध्यानधारणा तुम्ही करत नाही. कारण ध्यान अतिशय महत्त्वाचं आहे. जो ध्यान करत नाही ना तो आयुष्यात कधीच सुखी होऊ शकणार नाही. मग तुमच्याकडे किती बँक बॅलन्स असू देत, जमीन जुमला इस्टेट सगळं असू देत, पण तुम्हाला सुख नाही मिळणार. कारण सुख पाहिजे असेल ना तर ध्यान करावं लागेल, लक्षात ठेवा. आणि जो ध्यान करत नाही ना त्याच्या आयुष्यात रडं थांबणार नाही, लक्षात ठेवा. आपलं रडं थांबवायचं असेल तर ध्यानधारणा करायला पाहिजे. कारण ध्यानानं काय होतं माहिती आहे?
नाही नाही, आता लई पुढचं सांगणार आहे. ध्यानानं काय होतं माहिती आहे? चहा विकणारी व्यक्ती देशाचा पंतप्रधान होऊ शकते ध्यानानं. मोदीजींचं वय बघा आणि चैतन्य बघा त्यांचं. आमचं 35 वर्षाचं पोरगं पडतंय आता. आम्हाला आमचं एक कुटुंब सांभाळता येत नाही, देश काय जग चालवतोय माणूस आत्ता. एक एक स्पिरिच्युअल पॉवर येते बॉडीमध्ये मेडिटेशनमुळं. 21 जून जागतिक योग दिन जो आला ना, खरं तर मोदीजींच्यामुळं आला. अरे ध्यानामध्ये एवढी मोठी ताकद आहे की तुम्ही म्हणाल ते होऊ शकतं, तुम्ही म्हणाल ते होणार, तुम्ही काय पण म्हणा. पण ध्यानधारणा करणारा कधी म्हणत नाही लॉटरीचं तिकीट लागू दे म्हणून. ध्यानधारणा करणारा मॅच्युअर असतो, मॅच्युअर, कारण तो परफेक्ट मागतो आणि जे पाहिजे तो मागतो. कारण ध्यानामध्ये इतकी ताकद आहे. मी तुम्हाला आज ध्यानाबद्दल बोलणार आहे. ते ध्यान जर तुम्ही कराल ना, पाहिजे ते मिळेल. तुम्ही काय पण मागा, काही पण मागा, जे मागाल ते मिळेल ध्यानामध्ये. फक्त ध्यान साध्य करून घ्या, एकदम सोपं आहे. कसं करायचं ध्यान? आपण साधारणपणे ध्यान म्हणलं ना की गुगलवर पाहिजे मेडिटेशन इमेज, कारण मेडिटेशनबद्दल जर लिहिलं ना तर तुम्हाला त्याची माहिती येईल बऱ्यापैकी. काय होतं माहिती आहे का, मी जरा उलटा प्रवास करणार आहे. ध्यानधारणा म्हणलं की काय, तर सहजासनामध्ये बसा, ध्यानमुद्रेमध्ये गुडघ्यावरती हात ठेवा, पाठीचा कणा ताठ ठेवा, डोळे हलकेसे बंद करा आणि दोन्ही भुवयांच्या मध्यभागी नजर एकाग्र करा आणि शरीरामध्ये श्वास कसा घुसतोय आणि शरीरातून श्वास कसा बाहेर निघतोय याच्यावर लक्ष केंद्रित करा. याला म्हणतात ध्यान. पण 100% चुकीचं बरं का. आजपर्यंत सगळ्यांनी असंच ध्यान सांगितलंय, पण मी उलटं सांगतो. असं ध्यान कधीच करू नका. डोळे बंद करून ध्यान करायचं नाही आहे, मग डोळे उघडे ठेवून ध्यान करायचं. जो ध्यान धारणा करतो ना त्याला इच्छित प्राप्ती होते. ध्येयापर्यंत पोचण्याचं एकमेव माध्यम असेल तर मेडिटेशन आहे, ध्यान आहे. लक्षात ठेवा. कसं करायचं ध्यान? तर डोळे बंद करून ध्यान कधी करायचं नाही. डोळे बंद करून ध्यान करणं म्हणजे ग्रॅज्युटी मेडिटेशन. म्हणजे एखाद्या अंगणवाडीतल्या पोराला तुम्ही ग्रॅज्युएशनच्या वर्गामध्ये नेऊन बसवल्यानंतर त्याची काय परिस्थिती होईल? त्याला काय कळेल का शिकवलेलं? नाही कळणार. सेम टू सेम डोळे बंद करून मेडिटेशन करणं म्हणजे ग्रॅज्युटी मेडिटेशन, लास्ट स्टेजचं मेडिटेशन आहे ते. डोळे कधीही बंद करायचे नाही. मी जर आता म्हटलं तुम्हाला मिनरल वॉटरवरती लक्ष केंद्रित करा, कराल का तुम्ही? जमेल का तुम्हाला? नाही. पण आता जर म्हणलं मिनरल वॉटरवरती लक्ष केंद्रित करा, जमेल तुम्हाला? जमेल की. आता समोर बाटल्या म्हणल्यावर लक्ष केंद्रित करा. सेम दृश्य त्राटक म्हणतात. समोर वस्तू आली तर त्याच्यात ध्यान लावता येतं. कुठं आहे तुमचं ध्यान? इथंच की आहे.
डोळे कुठं आहेत? इथंच काय. शरीर इथंच आहे, पण मनामध्ये काहीतरी विचार चालला आहे. हॅलो, कुठं आहे तुमचं ध्यान? कुठं आहे? घरनं जाऊन आलो, घरनं जाऊन आलो. हो, ध्यान म्हणजे काय? कुठं आहे तुमचं ध्यान म्हणजे कुठं आहे तुमचं मन? ध्यान म्हणजे काय? मन लावायचं. कुठं लावायचं माहीत नाही. डोळे बंद केले की नको एवढे विचार मनात यायला सुरुवात होतात. ध्यानच साधत नाही. अहो 20-20 वर्ष मेडिटेशन करणारी लोकं म्हणतायत अजून ध्यानच लागत नाही. मग कसलं ध्यान केलं आजपर्यंत? असं नाही करायचं ध्यान. मग समोर दृश्य त्राटक ठेवायचं. आद्य शंकराचार्यांनी मूर्तीपूजा दिली. मूर्तीपूजा का दिली? मूर्तीपूजा माहीत आहे का? तर मेडिटेशनसाठी दिली, ध्यानधारणेसाठी दिली. ध्यान लावायचं कसं? डोळे उघडे ठेवून ध्यान लावायचं. ध्यान लावण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं मेडिटेशन जे सांगितलं याला म्हणतात त्राटक मेडिटेशन. समोर दृश्य ठेवा आणि त्याच्यामध्ये मन लावा. कुठं आहे? एक निरंजन पेटवा आणि एक टक लावून त्याच्याकडं बघत बसा. त्राटक मेडिटेशन म्हणतो आपण. एक टक लावून बघत बसा. तुम्हाला माहिती आहे की किती मोठी ताकद आहे? सचिन तेंडुलकरांचं आत्मचरित्र जर वाचलं ना, ते म्हणतायत माझ्या यशाचं रहस्य आहे ते ज्योती त्राटकामध्ये आहे. तेंडुलकर ओळखता का? हो, ऐकलंय का कधी तेंडुलकर?
ओळखलं ते कोण ओळखत नाही.
नाही का? कॉन्सन्ट्रेशन वाढलं. ते म्हणतात माझ्या यशाचं रहस्य जे ज्योती त्राटकामध्ये आहे. मला सांगा, इतकी मोठी ताकद आहे ध्यानामध्ये. माई, उन्हामध्ये कागद जळतो का हो? उन्हात कागद जळतो का? मी तुम्हाला घेऊन चाललोय बरं का. उन्हात कागद जळतो का कधी? जळत असता तर ती कागदं बाहेरची जळून गेली असती. पण आम्ही लहानपणी यात्रेला जात होतो आणि यात्रेला गेलो ना, आठवतंय का तुम्हाला? अंतर्गोल भिंग घेऊन येतो, भिंग घेऊन येतो आणि ते असं धरलं ना की जळत होतं. आता मला सांगा, तुम्ही आत्ता तर म्हटला होता की उन्हात कागद जळत नाही, आता तिथं कसा जळला? तर ते म्हणे भिंगामुळं जळला. सावलीत धरून बघ बरं भिंग.
नाही.
माध्यम आहे काय? भिंग. पण जळलं कुणामुळं? उन्हामुळं. कसं जळलं? एवढा जागेवरचा सूर्यप्रकाश एकत्र केला नाही, एका बिंदूतून सोडला. याला म्हणतात कॉन्सन्ट्रेशन, याला म्हणतात एकाग्रता. तुम्हाला काय पण प्राप्त करायचं, काय पण पाहिजे ना, काय पण मागा, तर फोकस पाहिजे फक्त. ठरलंय ना, गुडघे दुखायचे बंद करायचे, संपला विषय. डोक्यात दुसरा विषय काहीच नाही. सतत त्याच्यासाठी धडपड करायची, फोकस करायचा, अजिबात इकडं तिकडं नाहीतर इथूनच नवीन ॲड्रेस शोधायचे नाहीत. ह्याच्यापेक्षा डॉक्टर चांगला कुठं आहे का बघूया, असलं काय करू नका. फिक्स राहा, परफेक्ट राहा, द्विधा मनस्थितीमध्ये राहू नका. येतं का लक्षात? आणि द्विधा मनस्थिती का होते? तर तुमचं मन स्थिर नसतं. आणि मनाला स्थिर करण्यासाठी काय करावं लागेल? तर त्राटक मेडिटेशन करावं लागेल. कसं करायचं? एक निरंजन पेटवायची, बंदिस्त खोली असेल, सुगंधी अगरबत्ती लावलेली असेल, नाकाची उंची एवढ्या उंचीचा एखादा डबा ठेवा, स्टूल ठेवा आणि त्याच्यावरती एक समई पेटवा, निरंजन पेटवा फक्त. आणि त्या निरंजनाच्या ज्योतीकडं, ज्या रूममध्ये हवा येणार नाही, विरूसाठी फार महत्त्वाचं आहे, ज्या रूममध्ये हवा येणार नाही ना अशा रूममध्ये ती निरंजन ठेवायचं आणि एक टक लावून त्याच्याकडे बघत बसायचं. एक टक लावून त्राटक, नजर पडून द्यायची नाही. डोळे उघडा, नजर पडून द्यायची नाही. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही रागवल्यानंतर एखाद्याकडे कसं त्राटक नजरेनं बघता बघता ना, एक टक लावून डोळे वटारून बघता ना त्याच्याकडं, सेम त्या तसं त्या निरंजनाकडं बघत बसायचं, एक टक लावून बघत बसायचं. मी तुम्हाला ऑडिओ देईन त्याची की कशा पद्धतीनं ते करायचं. काय होतं याच्यामध्ये, तर तुम्हाला तुमचं ध्यान लावता येतं. कुठं आहे तुझं ध्यान? ज्योतीमध्ये. कुठं आहे तुझं ध्यान? त्या दिव्य प्रकाशामध्ये. प्रकाश आहे ना तो, प्रकाशामध्ये ध्यान आहे. असं ध्यान लावा. कसं करायचं? त्राटक समोर एक दृश्य ठेवून समोर करायचं. कुणी करायचं? ध्यानाबद्दल मी बोलतोय. कुणी करायचं ध्यान? वयाच्या 5 वर्षानंतर सगळ्यांनी करावं. किती करायचं ध्यान? वया एवढं करायचं, वयाच्या पुढं जायचं नाही. वया एवढं ध्यान करायचं. तुमचं वय 35 वर्ष 35 मिनटं, तुमचं वय 50 वर्ष 50 मिनटं, तुमचं वय 70 वर्ष 70 मिनटं, एवढं तुम्ही एकटक लावून बघत बसा. निश्चितपणे तुम्हाला 90 दिवसामध्ये इच्छित फलश्रुती होते, तुम्हाला पाहिजे ते मिळतं 90 दिवसामध्ये. फक्त तुम्ही करून बघा, मग कळेल तुम्हाला. पण वयाच्या पुढं जायचं नाही बरं का, कारण ध्यान जेवढं चांगलं आहे तेवढंच वाईट आहे. वाईट म्हणजे कसं, <laughs> दारू पिणारा पहिल्यांदा काय करतो, आपल्याकडे नाही आता येतो कुणी, पहिल्यांदा कोल्ड्रिंक्स घेतो नाही का, नंतर नंतर बियर घेतो, त्याच्यानंतर इंग्लिश घेतो, आणि त्याच्यानंतर गावलती घेतो. येतं का लक्षात? आणि पुन्हा त्याच्याशिवाय त्याला जमतच नाही आणि मग त्याला बेवडा म्हणतात. पण तो पहिल्यांदा एन्जॉयमेंट म्हणून काय घेतो? कोल्ड्रिंक्सच घेतो, लक्षात ठेवा. तसं तुम्ही ध्यान लावायला लागला ना की हळूहळू हळूहळू हळू तुम्ही इतकं पुढं जाता की त्याच्यानंतर ध्यानात इतकी मजा येते. कारण ध्यानात जो प्राप्त होतो त्याला म्हणतात परमानंद. जो आनंद प्राप्त होतो त्याला परमानंद म्हणतात. परम आनंद मिळतो ध्यान लावल्यानंतर. नंतर नंतरच्या सूचना वेगळ्या आहेत 90 दिवसानंतरच्या. वयाच्या पुढं का जायचं नाही? एखादं मेडिटेशन, ध्यान, डोळे उघडे ठेवून ऐका, डोळे उघडे ठेवून ऐका. ध्यानाबद्दल जर वाङ्मय तुम्ही कधी वाचला असेल तर तिथं लिहिलेलं असतं, सुयोग्य मार्गदर्शनशिवाय ध्यान करू नका. कारण त्याचं कारणच असं आहे, कारण ध्यान करत असताना त्याचे काही नियम असतात. वयाच्या पुढं नाही जायचं. वयाच्या पुढं गेलं तर काय होतं, तर वैराग्य प्राप्ती होते. वैराग्य प्राप्ती होते. वैराग्य म्हणजे लक्षात येते का, पोरं बाळं संसार मिथ्या वाटतो. मिथ्या म्हणजे नको वाटतं ना. काय आहे, नाशिवंत आहे ना हे, नाशिवंत आहे ना. उठता का जरा? नाशिवंत वाटतो संसार. आणि हां, नाशिवंत संसार वाटतो.
जरा उठून परत बसा.
पोरबाळ मायेत आहे हे वाटतं. आणि मग काय होतं, मायेत असल्यामुळं माणूस त्याच्यापासून अलिप्त होतो आणि सतत डोळे बंद करून बसायचा प्रयत्न करत असतो. यांच्यासारखा सतत डोळे बंद करून बसायचा प्रयत्न करतो. आणि मग घरचे डिस्टर्ब करायला लागले ना की मग कुठं हिमालयात जाऊन बसतो. आता कुंभमेळ्याला जे आलेत ना, ही सगळी ही मेडिटेशनवाली माणसं आहेत, ध्यानधारणा करणारी माणसं आहेत. डोळे बंद केल्यानंतर खूप मजा येते, कारण चैतन्याचा तुम्हाला साक्षात अनुभूती येते, आत्म्याचं परमात्म्याशी मिलन होतं, देव भेटतो साक्षात तुम्हाला. आणि त्याच्यानंतर डोळे बंद करण्यात खूप मजा येते. कुठं आहे? त्याच्याशी एकरूप झालं आहे. कारण तो एकरूपतेचा आनंद असतो तो वेगळा असतो. वयाच्या पुढं जाऊ नका. संसारी माणसाला वयाच्या पुढं जायला परमिशन नाही आहे, तेवढंच ध्यान करा, लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीला लिमिटेशन्स असतात. तुमच्या शरीरामध्ये अधोगती निर्माण होत असताना कोणतीही गोष्ट असतं. दूध खूप छान आहे, दुधामुळं दूध शक्तिवर्धक आहे, दूध परिपूर्ण आहार आहे. पण 5 लिटर पिऊन बघा बरं काय होते. <laughs> येतंय का लक्षात? <laughs> सांगायचं तात्पर्य आहे, कुठल्याही गोष्टीला लिमिटेशन्स पाहिजे, लिमिटच्या पुढे जाऊ नका. ध्यानाचा सगळ्यात मोठा फायदा काय आहे माहिती आहे का? सगळ्यात मोठा फायदा काय माहिती आहे का? ध्यानधारणा केल्यामुळं आयुष्य वाढतं. मरावं कुणाला वाटतं? बोटवर करा बरं. <laughs> नाही वाटत हो. व्हेंटिलेटरवरचा माणूस असला तरी त्याला मरावं वाटत नाही, सगळ्याला जगावं वाटतं. मी म्हणतो, मी तुम्हाला 150 वर्ष आयुष्य देतो. मागं लागत्याल माणसं, मागं लागत्याल माणसं. मी 150 वर्ष आयुष्य देतो म्हणलं की मिळतं बरं का तेवढं आयुष्य. तुम्हाला खोटं वाटत असेल ना, जा आत्ता कुंभमेळ्यात आणि किती किती वर्षाचे साधू आहेत बघा आता तिथं. 150-150 वर्षाचे नागलोकाचे साधू तुम्हाला बघायला मिळतील तिथं. आयुष्य वाढतं का ध्यानातून? 100% वाढतं. तुम्ही मेडिटेशन घेत नाही ना अजून? आजपासून तुमची ध्यानधारणा आपण इथं चालू करूया. काय होतं ध्यानानं? तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहिती आहे का आयुष्य वाढवण्याची एक कला? आयुष्य कसं वाढवायचं असतं सांगू का? सोपी गोष्ट आहे, फक्त डिटेल्समध्ये बोलतो तुम्हाला, आणि असं नाही पुराव्यानिशी मी बोलतो. सांगू का तुम्हाला? तुम्ही जन्माला आला का नाही की तुम्ही पहिला श्वास घेता, ओके? याला शास्त्र प्रचित आहे, इति गुह्यतम शास्त्रमिदम मुक्तम मया नागा. हे गुह्यशास्त्र मी तुम्हाला सांगतोय. जन्माला आला की पहिला श्वास घेता, बरोबर? आणि मृत्यूच्या वेळेला शेवटचा श्वास सोडता, बरोबर? पहिला श्वास आणि शेवटचा श्वास जे मधले श्वास असतात ना, हे तुम्हाला दिलेले असतात वापरायला. 100ची नोट दिली आहे, जा बाजारात आणि बाजार करून ये. येतं का लक्षात? तसं तुम्हाला श्वास दिलेले असतात जन्माच्या वेळेला, एवढेच घ्यायचे आणि एवढेच सोडायचे. आणि ध्यानधारणा करायला लागले की नाही की श्वास मंद होतात, हळूहळू श्वास बंद होतात.
नाही कळालं? ध्यानधारणा करायला लागल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही त्राटकाकडे एकटक लावून बघता ना, त्यावेळेस तुम्हाला श्वासच घ्यावा लागत नाही. लागतो की घ्यावा, पण मिनिमम श्वास लागतो, मिनिमम. कारण मेडिटेशन करत असताना तुम्हाला माहिती आहे का, अष्टांग योग साधनेमध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी ह्या 8 पायऱ्या सांगितल्या. समाधी अवस्था शेवटची अवस्था आहे. समाधी अवस्थेमध्ये माणसाचे श्वास बंद होतात, नाडीचे ठोके थांबतात. इथं बसल्यापायकी कुणाला समाधी लावायचे का? नाही लावायचं. सर गुडघे तेवढे बंद करा, बाकीचं काय सांगू नका, तेवढं बाकीचं काय सांगू नका. ध्यान समाधी कुणाला लावायची नाही बरं का. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का, तर आपल्या पायऱ्या आहेत यम, नियम, आसन. आसन तिसऱ्या पायरीला सांगितलं आणि प्राणायाम चौथ्या पायरीला सांगितलं. नाडीशुद्धी प्राणायामातला प्रकार आहे. यम, नियम, आसन, प्राणायाम. प्राणायामानंतर प्रत्याहार, प्रत्याहारानंतर धारणा, धारणेनंतर ध्यान आणि ध्यानानंतर समाधी अवस्था. हे नंतरचा विषय आहे. ज्यावेळेला तुमचे श्वास बंद होतात ना, बंद येतं का लक्षात? श्वासच घ्या. तुम्हाला एक 4-5 दिवसात नाडीशुद्धीत आता अनुभव यायला सुरुवात होतील बघा. नाडीशुद्धी करताना एकदम गुडूप होता तुम्ही, गुडूप म्हणजे कळतच नाही काय चाललंय ते. जुना कोण साधक आहे का? कधी कधी जाणवतं का हो तुम्हाला नाडीशुद्धी करताना सगळंच बंद होतं आणि नंतर पुन्हा आवाज आल्यानं वाटतं हां माघारी येऊया, होतं का असं? याला म्हणतात धारणा. हे आमचा जुना विद्यार्थी बरं का, खुब्यातनं एक पाय दुखत होता, त्यांना शेअर करा पाहिजे तर. MRI झालं होतं आपलं, MRI झालं होतं, डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलेलं होतं बघा त्यांना. हां सेम, हां खूप छान रिस्पॉन्स दिला, नाडीशुद्धी खूप छान. आता तुम्ही टाळ्या नाही वाजवल्या तर राग आला त्यांना, या अशी का करतात ही अवकाळ बॅच आहे, असे का करतात ही? हा आलं का लक्षात? प्रामाणिकपणे नाडीशुद्धी केली, प्रामाणिकपणे कष्ट घेतले, किती टक्के रिझल्ट वाटत असेल तुम्हाला आता? 90% रिझल्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय तर या थेरपीतनं तुम्ही बाहेर पडणार का? तर 100% पडणार. मला काय नाही टेन्शन तुमचं, मला माहिती आहे तुम्ही बाहेर पडणार आहे. प्रामाणिकपणे, फक्त प्रामाणिकपणे नाडीशुद्धी करा, बाकीची काही गरज नाही. लक्षात ठेवा, काय पाहिजे ते मिळेल तुम्हाला. आपला विषय काय चालला होता? ध्यानाबद्दल. वय वाढवायचे ना, आयुष्य वाढवायचे आहे ना तुम्हाला, आयुष्य वय नाही म्हणत मी, आयुष्य वाढवायचे आहे ना तर तुम्ही ध्यानधारणा करा. निश्चितपणे ध्यानानं तुम्हाला पाहिजे तेवढं जगता येतं. येतं का लक्षात? कारण श्वास सेव्हिंग अकाउंटला पडतात. कारण ध्यानधारणा करायला गेलं की नाही श्वासाची गती मंद होते आणि श्वासाची गती मंद झाली की ते श्वास तुमचे सेव्हिंग अकाउंटमध्ये पडतात, शिल्लक राहतात तुमचे, आणि शिल्लक राहिलेले श्वास तुमचे आयुष्य वाढतात. आणि ज्याच्या श्वासाची गती जास्त आहे ना त्याला आयुष्य कमी आहे, लक्षात ठेवा. जो सतत रागवतो, चिडचिड करतो का नाही, त्याचं आयुष्य कमी आहे. कारण रागवल्यानंतर श्वासाची गती वाढते. बघा वाढते का नाही? परवा बघितलं आपण, रागवल्यानंतर ब्रिदिंग वाढतात का? श्वास वाढतात का? वाढतात ना. मग मरायचे का लवकर? नाही मरायचं. मग राग कमी करा की, राग कमी करा की. जेवढा राग कमी कराल ना तेवढं आयुष्य वाढतं, लक्षात ठेवा. जेवढा राग जास्त ना तेवढं आयुष्य तुमचं कमी होतं, लक्षात ठेवा. रागवायचं नाही.
श्वासाची गती मंद करायला शिका. जेवढी श्वासाची गती मंद करायला, तुम्ही बघितलंय का हो एखादा माणूस 10 मिनिटात मरणार आहे? इथं बसल्यापैकी बघितलंय का 10, 15, 20 मिनिटात तुमच्या डोळ्यासमोर एखाद्याची प्राणज्योत मावळलेली बघितली का कधी? ज्यांनी बघितली त्यांचा अनुभव सांगतो तुम्हाला. माणूस मृत्यूशय्येवरती आता एक 10 मिनिटात, अर्ध्या तासात प्राणज्योत मावळणार आहे, अशा लोकांची ब्रिदिंग वाढते, श्वासाची गती वाढते बघा. हां हां ब्रिदिंग वाढतात, कारण तुमचे सगळे श्वास इथंच संपवायचे असतात. निसर्गाचा नियम काय? इथंच संपवायचे असतात, कारण तुमचे श्वास शिल्लक असताना तुम्हाला नेता येत नाहीये. श्वासाची गती, कारण मृत्यूशय्येवरती पडलेल्या माणसाच्या श्वासाची गती वाढते, याचा अर्थ असा असतो की आता ते प्राणज्योत मावळणार आहे. आणि ज्याच्या श्वासाची गती जास्त त्याचं आयुष्य कमी. नाडीशुद्धीतल्या नाही बरं का, नाही तर तुम्ही आता शांत बसाल, डोळे नाडीशुद्धीच्या. तुम्ही म्हणणार असं का करताय? तुम्ही म्हणा मागाशी तर म्हणला तुम्ही श्वासाची गती मंद करा ना, आता का म्हणताय? नाडीशुद्धीतल्या वाढवा, इतर वेळची फक्त कमी करा. येतं का लक्षात? ध्यानाबद्दल मी तुम्हाला सांगितलं आता थोडक्यात. काय ध्यान कुणी करावं? वयाच्या 5 वर्षानंतर सगळ्यांनी करावं. कसं करावं? समोर निरंजन पेटवा, एखादा निसर्ग देखावा लावा, सफेद कागदावरती एखादा काळा टिपका ठेवा, एखादी मूर्ती समोर ठेवा, तुमच्या गुरुचा फोटो ठेवा, काही पण ठेवा, पण एखाद्या दृश्यामध्ये तुम्ही लक्ष केंद्रित करा. कुणी करावं? 5 वर्षानंतर. कसं करावं? समोर त्राटक ठेवून करावं. मुद्दा नंबर 2, किती करावं? वया एवढं करावं. ह्या सगळ्या गोष्टीची मी तुम्हाला माहिती दिली. ध्यानधारणा करायचा प्रयत्न करा, निश्चितपणे तुम्हाला शाश्वत आनंद प्राप्त होईल. शाश्वत येते का लक्षात? क्षणिक नाही, शाश्वत, कायमस्वरूपी हसाल तुम्ही, कायमचा हसाल. आणि हे फक्त ध्यानामध्येच शक्य आहे. आपण उद्या बघूया शरीरामध्ये आजार का येतात, आहार.